सर्वच आसादे सरांवर प्रेम करणारे गुल गुलजार तालीमचे सर्वच सहकारी पदाधिकारी, आसादे सरांचे विद्यार्थी आणि उपस्थित आसादे सरांवर प्रेम करणारे सर्व त्यांची मित्रमंडळी आणि भगिनीनो आणि बंधू, आसादे सरांना मनापासून शुभेच्छा देते की आज त्यांच्या आयुष्यातली एक संध्याकाळ कदाचित समाप्त होते, पण दुसरी सकाळ त्या ठिकाणी सुरू होणार आहे. आसादे सरांना सरांसोबत मला अनेक वर्ष काम करण्याची संधी मिळाली आणि यलगुलवार सरांचं नियोजन काय असतं ते आसादे सरांसोबत काम करताना बघताना त्या ठिकाणी मिळालं. यलगुलवार सर, तुमच्या चेतनभाऊ म्हणाले तालमीत जे तयार झाले त्या सगळ्यांचं एक गोष्ट जर सगळ्यांमध्ये कॉमन असेल तर ते म्हणजे नियोजनबद्ध कार्यक्रम. सर, ते मला मनोज दादांमध्ये पण आज दिसून येतं. आसादे सर असतील, भंडारेजी असतील, हेमगती साहेब असतील, कोळीजी असतील, जे बऱ्याच आपल्या इतर लोकांमध्ये दिसून येत नाही की डिटेल नियोजन कसं करायचं. सर, हे तुमच्यामुळे आम्ही सगळे, मी देखील, मला देखील ते पद मिळू दे की मी पण यलगुलवार सरांच्या तालमीत तयार झाली. माझ्या तीन नाही चार निवडणुकीत सरांच्या उत्कृष्ट नियोजनामुळे आपल्याला काँग्रेस पक्षाला विजय मिळू शकला. तर प्रथमतः या व्यासपीठावर सर, तुम्ही या सोलापूरला एवढं उत्कृष्ट ने नेतृत्व दिलं त्याबद्दल तुमच्या वतीने मी यलगुलवार सरांचे मनापासून आभार मानते आणि शुभेच्छा देते. अर्थात शिंदे साहेबांच्या तालमीत शिकलेले हे सगळे नेते मंडळी आहेत आणि आपल्या सोलापूरला एवढं नेतृत्व मिळालंय, आपल्या सगळ्यांचं नशीब. आसादे सर म्हटलं की गुलजार तालीम आणि गुलजार तालीम म्हटलं की आसादे सर, असे काही हातावर मोजण्यासारखे नेते आहेत जे एरियाशी आपण असोसिएट करतो. म्हणजे आता लोकसभेत किंवा देशभरात सोलापूर म्हटलं की डोळे मिटून शिंदे साहेबांचा चेहरा समोर येतो. तसं ह्या सोलापुरात पण अनेक अशी नेते मंडळी आहेत जी जे एका एरियाचं नाव घेतलं की डोळे मिटून त्या नेत्याचा चेहरा समोर येतो आणि ते आसादे सर आणि गुलजार गुलजार तालीमाचं हे जुनं नातं आहे. सर, आता नागेश म्हेत्रेंनी तुमची चित्रफीत दाखवली, त्याच्यामध्ये तुमचा तुम्ही पैलवान म्हणून त्या ठिकाणी तुमची सुरुवात झाली आणि आज देखील राजकारणीय पैलवान म्हणून तुमची ओळख आहे. शिक्षण क्षेत्रात पण एक पैलवान म्हणूनच, म्हणजे ज्या क्षेत्रात तुम्ही गेला तिथे तुम्ही अव्वल नंबर कमवला. एकनिष्ठता काय असते ते असादे सरांकडून मी शिकली, यलगुलवार सरांकडून मी शिकली, मी अजूनही बघते. आणि आपले विचार हे तळागाळाशी निगडीत असले पाहिजे. कितीही आपण मोठे झालो तरी ग्रास रूट काम असलं पाहिजे. तरीही कधी शिक्षक शिक्षक असताना देखील तालमीचं काम कधीच विसरले नाही सर. आणि ते मी सरांकडून शिकली. बऱ्याचदा सर तुम्ही आपल्या लष्कर भागात, गुलजार तालीम भागात असे कार्यक्रम शेवटच्या क्षणाला तुम्हाला सांगण्यात आला आणि तुम्ही त्या शेवटच्या क्षणात पण लोक उभी केली. ही खूप मोठी गोष्ट असते. आज ह्याची गरज आहे, ज्याला आपण मास सपोर्ट म्हणतो सर, ज्याला आपण लोकांचा सपोर्ट, आज तो त्या नेत्याची गरज आहे ज्याच्यावर एका हाकेवर लोक येतील. सर तुम्ही मगाचपासून म्हणता की आजचा कार्यक्रम हा जेवणाचा जास्त आहे आणि सत्काराचा कमी, पण तसं नाही आहे. आजचा कार्यक्रम तुमच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांचा कार्यक्रम आहे, जो आज भर दुपारी देखील तुम्हाला आज या ठिकाणी दिसतोय. हा कार्यक्रम तालमीत घेतला असता संध्याकाळच्या वेळेस, आणि मी विनंती करते संयोजकांना की तो कार्यक्रम तिथे पण घ्या, कारण का आज जो ग्रासरूट नेता जो आहे तो दिसून येत नाही. सर मी एवढी देवाचरणी प्रार्थना करते आसादे सर की गुलजार तालीमच नाही पण त्या पूर्ण भागात तुमचं वर्चस्व वाढू दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तुम्ही असेच जसं सरांनी तयार केले तसे तुम्ही पण आमच्यासारखे अनेक अजून तरुण पिढीसारखे मध्ये ह्या देशाचं भवितव्य तुम्ही तयार करा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आता पूर्ण वेळ तुम्ही आपल्या देशाचं भवितव्य घडवण्यास द्या, कारण का अशा लोकांची, अशा विचारसरणीची, ज्या विचारसरणीला आता आव्हान आहे त्या विचारसरणीची या देशाला गरज आहे. महात्मा गांधींच्या विचारसरणीची गरज आहे, बाबासाहेबांच्या विचारसरणीची गरज आहे, जामुनी महाराजांच्या विचारसरणीची गरज आहे. ज्यांना तुम्ही आयडल मानलं त्या त्या सगळ्या लोकांच्या विचारसरणीची ह्या देशाला, ह्या सोलापूरला गरज आहे. आणि म्हणून आता अजून चॅलेंजिंग काम हे आपल्या सगळ्यांचं झालं आहे, पण त्या चॅलेंजला सामोरी जाऊन तुम्ही नक्कीच ही घट्ट विचारसरणी कायम ठेवाल. आणि आता खरं तर या समाजाला तुमची गरज आहे सर, त्या समाजाला तुम्ही असंच योगदान देत राहाल अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तुमच्या सोबत आम्ही खांद्याला खांदा लावून जिथे तुम्ही म्हणाल तिथे आम्ही येऊ. माझ्यासोबत देखील तुम्ही प्रत्येक वेळेस उभे राहिलात, साहेबांसोबत उभे राहिलात, हे आम्ही कधीच विसरू शकणार नाही. आपण सगळे एकत्र येऊन पुन्हा एकदा तो कुठेतरी गमावलेला हिंदुस्थान असेल, तो कुठेतरी भरकटलेला समाज असेल, कुठेतरी भरकटलेला हा देश असेल, तो पुन्हा एकदा त्या गांधींच्या मार्गावर आणूया अशी आशा बाळगते. आणि हे संकल्प करून मी आसादे सरांना मनापासून त्यांच्या दुसऱ्या इनिंगसाठी मनापासून शुभेच्छा देते. आणि असेच तुम्ही आम्हा सगळ्यांना मार्गदर्शन करत राहा. तुम्हाला उदंड आयुष्य मिळो, अशीच ताकद आणि एनर्जी तुमच्या सतत मागे असो अशी मी प्रार्थना करते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय चापोली.